नमस्कार, या नोटीसच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. CTET certificate विषयीची महत्त्वाचे अपडेट असून 7 जुलै 24 रोजी झालेल्या CTET परीक्षेचे सर्टिफिकेट आणि मार्कशीट हे DIGILOCKERला अवेलेबल झालेले आहेत. इथून पुढे तुम्ही कधीही DIGILOCKERवरून तुमचं CTETचं पासिंगचं सर्टिफिकेट आणि मार्कशीट डाउनलोड करून घेऊ शकता. तर हे कधीही DIGILOCKERला आता लाईफ टाईम ते अवेलेबल राहणार आहे. तर यासाठी तुम्ही DIGILOCKERला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि तिथे ऑप्शन आलेला असेल तर त्या ऑप्शनवरून तुम्ही ते CTETचं सर्टिफिकेट पण डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता पहा, मी माझं या ठिकाणी कॉम्प्युटरवरती किंवा लॅपटॉपवरती म्हणजे वेबसाईटला या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं आहे किंवा लॉग इन केलं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये वेबसाईटवरती सुद्धा DigiLockerची वेबसाईट पण टाकून त्या ठिकाणी लॉग इन करू शकता. पण लॉग इन करण्यासाठी काय करायचं आहे, म्हणजे जर तुमच्याकडे ॲप्लिकेशन नसेल तर, ॲप्लिकेशन असेल तर त्याच्यामध्ये डायरेक्टली ऑप्शन येईल. या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे digilocker.go.in ही वेबसाईट टाकायची आहे. या ठिकाणी पहा साइन इन यावरती पहा क्लिक करायचं आहे. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर पहा साइन अप यावरती पहा क्लिक करायचं आहे. पहा साइन अप करून या ठिकाणची इन्फॉर्मेशन पहा फिलअप करा, सबमिट करा, तुम्हाला OTP वगैरे येईल, व्हेरिफिकेशन करून घ्या. आणि जर या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला पहा लॉग इन करायचं आहे. पहा लॉग इन करण्यासाठी पहा तुम्हाला साइन इन यावरती पहा क्लिक करावं लागेल. तर पहा साइन इन यावरती आपण क्लिक केलं की तुम्हाला त्या ठिकाणी लॉग इन करण्यासाठी 2-3 मेथड पहा अवेलेबल असतात. लॉग इन करण्यासाठी तुम्ही तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे तो टाकून त्याच्यावरती एक OTP येईल, तो OTP टाकायचा आहे आणि तुमचा जो काय पिन तुम्ही सेट केला असेल तो टाकून तुम्ही साइन इन करू शकता. तुम्ही युजर नेम सेट केला असेल तर युजर नेम टाकून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता किंवा या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकून एक OTP register केलेला मोबाईलला सेंड केला जाईल तो टाकून तुमचा पिन व्हेरीफाय करायचा आहे आणि पण लॉग इन करायचा आहे. तर लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे पण लॉग इन होईल. आता या ठिकाणी जे लॅपटॉपला वगैरे लॉग इन होणार आहे ते अशा पद्धतीने होईल. या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे, पहा सर्च डॉक्युमेंट्स हा ऑप्शन दिसेल. ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा पहा सर्च हा ऑप्शन दिसेल, या सर्च ऑप्शनवरती यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला CTET असं पहा सर्च करायचं आहे. CTET असं सर्च केलं की या ठिकाणी तुम्हाला Central Board of Secondary Education हा ऑप्शन तुम्हाला दिसेल, यावरती आपण क्लिक करायचं आहे. यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी पहा CBSE संदर्भामध्ये सर्व सर्टिफिकेट या ठिकाणी दिसतील. सगळ्यात शेवटचे दोन ऑप्शन आपल्या कामाचे आहेत पहा CTET संदर्भामध्ये. पहिला ऑप्शन या ठिकाणी पहा टीचर्स एलिजिबिलिटी म्हणजे CTET संदर्भामध्ये आहे. यावरती जर तुम्ही पहा क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट डाउनलोड करून घेता येईल. या ठिकाणी आधार कार्ड प्रमाणे तुमचं नाव या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी तुमचा जो काही रोल नंबर असेल तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. तुमच्या CTETचा रोल नंबर या ठिकाणी टाका आणि पहा मंथ या ठिकाणी चूज करायचे. पहा मंथवर जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी डिसेंबर 18 पासून ते या ठिकाणी जुलै 24 पर्यंत तुम्हाला इयर चूज करता येतात. आता 7 जुलैचं सर्टिफिकेट तुम्हाला जुलै 24 मध्ये मिळेल, तर जुलै 24 हा ऑप्शन आपण या ठिकाणी चूज करायचा आहे. ओके यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी गेट डॉक्युमेंट यावरती क्लिक केलं की तुम्हाला ते सर्टिफिकेट पण मिळून जाईल.
तर आता लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे ॲप्लिकेशन असेल तर ॲप्लिकेशनमध्ये काय होतं, वेबसाईटला हा ऑप्शन आता शो होतोय, ॲप्लिकेशनला कधी कधी शो होत नाही. तर त्यासाठी तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते अपडेट करा, अनइन्स्टॉल करून ते अपडेट करा आणि परत लॉग इन करा, तुम्हाला तो ऑप्शन दिसेल. जर ॲप्लिकेशनला ऑप्शन दिसतच नसेल तर या ठिकाणी मी तुम्हाला जी प्रोसेस सांगितली पण लॉग इन करण्याची, तर ती या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटला यायचं आहे. वेबसाईटला येऊन या ठिकाणी पण तुम्ही DIGILOCKER असं सर्च करा, DIGILOCKER येईल. या ठिकाणी ही वेबसाईट ओपन करा आणि पहा साइन इन यावरती पहा क्लिक करून तुम्हाला जे काही साइन इनचे ऑप्शन दिसेल पहा मोबाईल नंबर, युजर नेम किंवा आधार कार्ड टाकून, आधार नंबर टाकून, तर या ठिकाणी तुम्ही लॉग इन करा. लॉग इन करून तुम्ही या ठिकाणी तुमचं सर्टिफिकेट डाउनलोड करून घेऊ शकता PDF स्वरूपामध्ये. आणि DIGILOCKERला एकदा का ते सर्टिफिकेट आलं की ते कायमस्वरूपी तुम्हाला त्या ठिकाणी मिळतं या ठिकाणी इश्यूड डॉक्युमेंट्समध्ये. तर लक्षात ठेवा, तुम्ही हे सर्टिफिकेट एकदा का डाउनलोड करून घेतलं की पहा इश्यूड डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला ते सर्टिफिकेट अवेलेबल राहतात. आता बघा इश्यू डॉक्युमेंट्स यावरती पहा मी क्लिक करतो तर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड असेल किंवा ठिकाणी सर्टिफिकेट असतील, तर बघा या ठिकाणी हे सर्टिफिकेट आहे माझे CTETचे किंवा मार्कशीट आहे, यावरती तुम्ही बघा क्लिक केलं म्हणजे कधीही या ठिकाणी तुम्ही हे डाउनलोड करून घेऊ शकता. हे सर्टिफिकेट आहे माझं, तर हे सर्टिफिकेट तुम्हाला कधीही डाउनलोड करून घेता येतं आणि ते या ठिकाणी यूज करता येतं. तर त्यासाठी ते DIGILOCKERला कायमस्वरूपी असणार आहे, फक्त तुम्हाला एकदाच ते पहा डाउनलोड करून घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीने सर्च डॉक्युमेंट्समध्ये जाऊन तुम्ही सर्च करा, वेबसाईटला सर्च करा. ॲप्लिकेशनला जर ऑप्शन येत नसेल तर थोडासा वेट करा किंवा डायरेक्टली तुम्ही वेबसाईटला लॉग इन करून ते सर्टिफिकेट पहा मिळवा. तर अशा पद्धतीने 7 जुलै रोजी झालेल्या CTET परीक्षेचे सर्टिफिकेट आणि मार्कशीट पहा हे DIGILOCKERला अवेलेबल झालेले आहेत. या ठिकाणी आपण सुरुवातीला सर्टिफिकेट पाहिलं आणि त्याच्याच शेजारी तुम्हाला जो दुसरा ऑप्शन आपण बघितला त्या ठिकाणी तुम्हाला ते मार्कशीट पण डाउनलोड करून घेता येईल. या ठिकाणी हे मार्कशीट आहे, यामध्ये सुद्धा तुम्हाला रोल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी इयर चूज करायचं आहे, पण जुलै 24 आणि जुलै 24 तुमचं मार्कशीट या ठिकाणी येणार आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण CTET certificate आणि मार्कशीट संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.